श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिना खरंच शुभ असतो का किंवा अशुभ असतो, पौष महिन्याचे महत्त्व काय याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता पौष महिना हा मराठी महिन्यातील दहावा महिना आहे आणि या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हा महिना सूर्यदेवाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये अनेक सेवा सूर्यदेवाविषयीच्या केल्या जातात. त्यामधील सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायची. या महिन्यामध्ये शुभ कार्य का करत नाही, तर असं म्हणतात की गुरुग्रह जेव्हा आपल्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो शुभ मानला जात नाही आणि पौष महिन्यामध्ये गुरुग्रह हा स्वतःच्याच म्हणजे गुरु राशीमध्येच प्रवेश करतो आणि त्यानुसार सूर्यग्रह हा कमजोर होतो आणि म्हणून सूर्यग्रह हा मल झाल्यामुळे या महिन्याला मलमास असेही म्हणतात. आणि पौष महिन्यामध्ये ग्रह नक्षत्र कमजोर असल्यामुळे कोणते शुभ कार्य जर का केल्यास ते पूर्णत्वास जात नाही अशी मान्यता आहे. म्हणून पूर्वीपासून या महिन्यामध्ये शुभ कार्य करत नाही. आता या महिन्यामध्ये कोणते शुभ कार्य करत नाही तर ते कोणते, तर लग्न कार्य, लग्नाचे बोलणे, गृहप्रवेश, भूमिपूजन, वास्तुपूजा, मुंडन, त्याचप्रमाणे लग्नाची बोलणीसुद्धा या काळामध्ये केली जात नाही. साखरपुडासुद्धा या काळामध्ये केले जात नाही. या प्रकारच्या सर्व शुभ गोष्टी पौष महिन्यामध्ये टाळण्यात येतात. पण असं कुठेच लिहिलेलं नाही की पौष महिना हा अयोग्य असतो किंवा चुकीचा असतो. हा खरंच खूप मोठा गैरसमज आहे. पण सुरुवातीपासून जर का शुभ कार्य पौष महिन्यामध्ये करत नसतील तर चुकूनही तुम्ही सुद्धा करू नका. आता या पौष महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, तर पौष महिन्यामध्ये आवर्जून रोज तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. आता ते अर्घ्य कसे द्यायचे, तर सूर्यदेवाला अर्घ्य देताना एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचे आहे, एक लाल फूल टाकायचे आहे, फूल नसल्यास अक्षत थोडेसे कुंकू टाकायचे आहे आणि सूर्यदेवाकडे म्हणजे पूर्वेकडे तोंड करून सकाळच्या वेळेला ओम घृणे सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे आणि असे म्हणून अर्घ्य तुम्हाला द्यायचे आहे. शक्य झाल्यास पौष रविवारी उपवास करावा. त्याचप्रमाणे पौष रविवारी आपल्याला आपल्या घरामध्ये एका पानावर किंवा एखाद्या संध्यापात्रावर पौष रविवारची म्हणजे सूर्यदेवाची पूजा तुम्हाला करायची आहे. ते पौष रविवारी मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी भंडारे व्हायचे, कारण अशी मान्यता आहे की जर का पौष रविवारी आपण अन्नदान केल्यास आपल्याला खूप मोठे पुण्यलाभ होतो आणि म्हणूनच पूर्वीच्या काळी पौष रविवारीच मोठे मोठे भंडारे केले जायचे. आता सुद्धा छोटे मोठे जेवणाचे कार्यक्रम करायचे असल्यास आवर्जून रविवारी ठेवा, म्हणजे कार्यक्रमसुद्धा होईल आणि तुम्हाला पुण्यलाभसुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये जर का तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे पिंडदान करायचे असेल तर नक्की करा, कारण या महिन्यामध्ये पूर्वजांचे आवाहन करून पिंडदान केल्यास पितरांना मुक्ती मिळते आणि त्यांच्या आणि त्यांच्यासोबतच आपल्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो. त्याचप्रमाणे पौष महिन्यामध्ये शाकंभरी नवरात्रसुद्धा असते. ज्याप्रमाणे आपलं चैत्र नवरात्र असते, खंडे नवरात्र असते, त्याचप्रमाणे शाकंभरी देवीचं नवरात्रसुद्धा या पौष महिन्यामध्ये असते. तुमच्या घरी असल्यास नक्कीच तुमच्या घरी त्याचे आवाहन करा. त्याचप्रमाणे पौष महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर जर का तुपाचा अभिषेक केल्यास आपल्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो अशी मान्यता आहे. या महिन्याबद्दल गैरसमज करून घेणे अतिशय चुकीचे आहे. म्हणून हा महिना सुद्धा चांगलाच आहे, इतर महिन्यांप्रमाणे सुद्धा चांगलाच आहे, अशुभ नाही अशीच मान्यता तुम्ही सुद्धा तुमच्या मनामध्ये करा आणि आवर्जून सूर्यदेवाची, महादेवाची, शाकंभरी देवीची या महिन्यामध्ये आवर्जून सेवा उपासना करा. अशा प्रकारे पौष महिना शुभ की अशुभ आणि पौष महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.